खरा स्पर्धक. राजू अभ्यासाबरोबरच उत्तम धावपटूही होता. राजू धावण्यात खूपच चपळ होता. शिवाय चांगले गुण व विनम्रता यामुळे राजू शिक्षकांमध्येही प्रिय होता. धावण्याच्या शर्यतीत राजूला हरवणे दुसऱ्या स्पर्धकाला आव्हानच होते. एकदा शाळेत वार्षिक महोत्सव होता. यात धावण्याच्या स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. इतर ठिकाणाहूनही अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. प्राध्यापक प्रत्येक विद्यार्थ्यांशी परिचय करून घेत होते. त्यावेळी दुसऱ्या एका शाळेतील पिंटू नावाचा एक विद्यार्थी प्राध्यापकांना मोठ्या विश्वासाने म्हणाला, "सर, मी राजूपेक्षाही जलद गतीने धावू शकतो. राजूला पराजित करणं माझं उद्दिष्ट आहे." प्राध्यापक मनातल्या मनात हसले आणि पुढे गेले. कारण त्यांना माहीत होतं की राजूला हरवणं इतकं सोपं नाही. स्पर्धा सुरू झाली. धावण्याच्या सर्व फेऱ्या झाल्या. शेवटच्या फेरीत फक्त राजू आणि पिंटू हे दोघंच मुख्य प्रतिस्पर्धी उरले. स्पर्धा पुन्हा सुरू झाली. दोघं धावत होते. मुलं राजूला प्रोत्साहन देत होते. अचानक राजूच्या धावण्याचा वेग मंदावला. पिंटू पहिला आला. राजू पराजित झाला. सारी मुलं, शिक्षक, प्रेक्षक हिरमुसले. राजू प्रथमच पराजित झाला होता. प्राध्यापकांना व शिक्षकांना राजू हरला आहे यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांनी त्याला एकांतात बोलावून घेतलं. अनेकांनी त्याला विचारलं, पण तो काही सांगायला तयार होईना. शेवटी प्राध्यापकांनी त्याच्यावर दबाव टाकला. तेव्हा त्याने सांगितले, "सर, पिंटूला मी बाहेर त्याच्या मित्रांबरोबर बोलताना ऐकलं की त्याची परिस्थिती खूप गरिबीची आहे. या पुरस्काराच्या रकमेतून त्याची फी तो भरणार आहे. मी या गोष्टीची अनेक मित्रांकडून खात्री केली. सर, माझ्या हरण्यानं जर कुणाचं आयुष्याचं कल्याण होत असेल तर मी कायम हरायला तयार आहे. सर, माफ करा, यामुळे आपल्या सर्वांचा अपेक्षाभंग झाला. पण ह्यातून एका विद्यार्थ्याचं आयुष्य उभं राहील याचं मला समाधान आहे." या त्याच्या बोलण्याने सर्वच उपस्थित असणाऱ्यांनी टाळ्या वाजवल्या व प्राध्यापकांनी राजूचं एक गुणवान विद्यार्थी म्हणून अभिनंदन केलं.